लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता आता महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे लवकरच महिलांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात होईल. यामध्ये काही महिलांच्या खात्यात 1500 तर काही महिलांच्या खात्यात 4500 रुपये जमा होतील. त्यात आता लाडकी बहीण योजनेची लाभार्थी यादी समोर आली आहे. ही यादी नेमकी कशी डाउनलोड करायची आणि तुमचे नाव नेमके कसे तपासायचे हे जाणून घेऊयात. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय तिसरा कार्यक्रम हा 29 सप्टेंबर रोजी रायगड येथे पार पडणार आहे आणि 29 सप्टेंबरला तुमच्या बँक खात्यात 4500 रुपये जमा होतील. या कार्यक्रमात आतापर्यंत प्राप्त झालेल्या अर्जदार महिलांना आर्थिक लाभ मिळणार आहे. अर्जामध्ये त्रुटी असल्यामुळे अनेक महिलांच्या योजनेचा फायदा घेता आला नाही, परंतु आता त्या महिलांना सुद्धा तिसऱ्या टप्प्यात आर्थिक लाभ मिळणार आहे. एकूण 2 कोटी महिलांना लाभ दिला जाणार आहे असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असलेल्या महिलांची यादी जाहीर करण्यात आली आहे. ही यादी डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला गुगलवर जायचं आहे. गुगलवर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यानुसार ही यादी पडणार आहे. त्यामुळे तुम्ही उदाहरणार्थ संभाजीनगर कॉर्पोरेशन टाकायचं आहे. तुम्हाला ही यादी लगेच दिसेल व नवीन पेज उघडणार आहे. यामध्ये पहिलाच पर्याय माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी संभाजीनगर असे सिलेक्ट करायचं आहे. या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर नवीन पेजवर यादी डाउनलोड करण्यास पर्याय येणार आहे. या पर्यायावर क्लिक करून तुम्ही यादी डाउनलोड करू शकता व तुमचे नाव यादीत चेक करू शकता. ही यादी डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे. तुम्ही जो ॲप्लिकेशन नंबर आहे इथे टाकल्याच्या नंतर मोबाईल नंबर आणि अर्जाची स्थिती सांगण्यात येते. अशा प्रकारे तुम्हाला नाव किंवा ॲप्लिकेशन नंबरच्या आधारे तुमचं नाव तपासता येणार आहे. जर या यादीत तुमचे नाव नसेल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील लाडकी बहीण योजनेची यादी तपासता येणार आहे. एकतर ही यादी तुमच्या जिल्ह्याच्या महानगरपालिकेच्या वेबसाईटवर मिळेल किंवा ही यादी तुम्हाला जिल्हाधिकारीच्या वेबसाईटवर मिळणार आहे. त्यामुळे आता गुगलवर जाऊन आपली लाभार्थी यादी तपासून घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमचे अर्जाची स्थिती मिळणार आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक शेअर करायला विसरू नका.